नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र बोडके, संस्थापक छावा संघटना महाराष्ट्र राज्य, आपणाशी संवाद साधत आहे. नुकतेच आमच्या वाचण्यात व ऐकण्यात आले की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील शिऊर येथील एक भोंदू बाबा, ज्याचं नाव संजय रंगनाथ पगार, जो तेथील आजूबाजूच्या परिसरातील लोकांना वेगवेगळ्या पद्धतीने उपचार देत देत होता, असे त्याची त्या परिसरात ख्याती झाली व त्या आडून हा भोंदू बाबा हा वेगवेगळ्या प्रकारचे अनैसर्गिक कृत्य लोकांबरोबर करायचं आहे. जसे की एका सैनिक ज्याला तो सीमेवर नोकरी करत असताना त्याला भूतबाधा झाली म्हणून तो जो बाबाकडे उपचाराला आला तर त्याच्या तोंडात त्यांनी बूट घातले, महिलांना उपचाराच्या नावाखाली मारहाण करणे, अशा पद्धतीने त्यांनी तिथं त्या परिसरामध्ये धुमाकूळ घातला. तरी आमची अंधश्रद्धा निर्मूलन समिती यांना अशी विनंती आहे की अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत अशा भोंदू बाबावर कारवाई करून त्यांना लवकरात लवकर त्यांचा बंदोबस्त करावा व त्यांना अटकाव करून त्यांना अटक करावी व कडक कडक अशी शिक्षा द्यावी, अशी आपणास या व्हिडिओद्वारे नम्र नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.